पावसाची आतुरतेने वाट बघणाऱ्या शेतकऱ्यांसाठी या क्षणाची सर्वात ताजी बातमी, ताजी अपडेट. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दमदार पावसाचे आगमन पुन्हा एकदा कधी होणार. सविस्तर व्हिडिओ आहे, पूर्ण डिटेल स्वरूपात समजून घ्या कोणकोणत्या भागात कधी पाऊस पडणार, ताजे वातावरण काय, ताजी परिस्थिती काय. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बातमी समजून घ्या. मित्रांनो, राज्यात पावसाची प्रतीक्षाच, चांगला पाऊस आठवड्यानंतर. मुंबईत मात्र पावसाचा अंदाज. खानदेश विदर्भात मान्सून पूर्ण पोहोचणे बाकी. सविस्तर समजून घ्या कोणकोणत्या भागात काय काय हालचाली आहे. मित्रांनो, राज्यात मान्सून रेंगाळलेला असून मंगळवारपासून दिनांक 18 मुंबईत पावसाचा अंदाज आहे, पण उर्वरित राज्यात 23 जूनपासून वरुण राजा बरसण्याची शक्यता आहे. सेवानिवृत्त हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी पावसाच्या सद्यस्थितीवर सविस्तर सांगितले आहे. महाराष्ट्रात अजूनही खानदेश, मराठवाडा, विदर्भात पूर्णतेने मान्सून पोहोचलेला नाही. गेल्या 5 दिवसापासून मान्सूनच्या दोन्ही शाखा जागेवरच दिसत आहे. सद्यस्थितीला हीच बातमी आहे. मुंबईत आजपासून पाऊस. अरबी समुद्रीय पश्चिम वारे व किनारपट्टीवरील 3100 मीटर उंचीवरचा हवेतील दक्षिणोत्तर कमी दाबाचा आस यामुळे मंगळवारपासून दिनांक 18 ते 25 जून आठवडाभर मुंबई शहर, उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मान्सूनची प्रतीक्षा का? तर दरवर्षी मान्सूनचे आगमन व वाटचालीत त्याच्या प्रवाहात दिसणारा जून महिन्यातील कमकुवतपणा यंदाही दिसून आला आहे. अरबी समुद्रावरून महाराष्ट्राच्या पश्चिम किनारपट्टीवर फक्त पश्चिमी बळकट मान्सूनी वारे आहेत. या व्यतिरिक्त मान्सूनच्या पावसासाठी विशेष अशी कोणतीही तीव्र स्वरूपातील वातावरणीय प्रणाली महाराष्ट्रासाठी जाणवली नाही, म्हणून महाराष्ट्रात मान्सूनची प्रतीक्षा आहे. मान्सूनच्या वाटचालीत विसंगती काय? तर दरवर्षी मान्सून प्रवाह त्याच्या वाटचालीत केरळ ते कर्नाटक प्रवासानंतर जून मध्यावर सहसा कमकुवत होऊन कर्नाटकातच मुक्काम ठोकत असे, पण यावर्षी मात्र त्याने फक्त जागा बदलून काहीसा पुढे येऊन त्याने महाराष्ट्रात मुक्काम ठोकला. 2 दिवसानंतर पुढे हालचाल नाही. तर उर्वरित महाराष्ट्रात स्थिती काय असेल? दरम्यान 18 ते 22 जूनच्या 5 दिवसात विदर्भ, मराठवाडा आणि खानदेश तसेच नाशिक, नगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर अशा 29 जिल्ह्यात मात्र केवळ तुरळक ठिकाणीच वर्तवलेल्या मध्यम पावसाची शक्यता कायम आहे. मंगळवार व बुधवार 18, 19 रोजी कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, गडचिरोली 2 दिवस मात्र जोरदार पावसाची शक्यताही नाकारता येत नाही. मान्सून महाराष्ट्रात कुठे? तर सध्या कोकणात जरी जोरदार पाऊस होत असला तरी आजची स्थिती पाहता महाराष्ट्रात अजूनही खानदेश, मराठवाडा, विदर्भात पूर्णतेने मान्सून पोहोचलेला नाही. गेल्या 5 दिवसापासून मान्सूनच्या दोन्ही शाखा जागेवरच खिळलेल्या सद्यस्थितीला दिसत आहे.
चांगला पाऊस कधी? तर सध्याच्या कोकणातील 7 जिल्ह्यातील मान्सूनचा जोर पाहता येत्या 5 दिवसानंतर म्हणजे पौर्णिमेदरम्यान महाराष्ट्रासाठी नक्कीच पोषक वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मान्सूनची बंगाल शाखा ही पूर्व भारतात पुढे झेपावणार आहे. मान्सूनची अरबी समुद्री शाखा सह्याद्रीवर चढाई करून सह्याद्रीच्या पूर्वेकडील वर्षछायेच्या प्रदेशात प्रवेश करण्याची शक्यता जाणवते. पौर्णिमेनंतर म्हणजेच रविवार दिनांक 23 जूनपासून मान्सूनची सक्रियता वाढून राज्यात पाऊस सुरू होईल. तर 23 जूनपर्यंत तुरळक ठिकाणीच पाऊस आहे. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.